परत एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही हे कधी बनवलंय का, गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून गुलगुले? तर आमच्याकडे याला गुलगुले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? वरतून एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे गुलगुले आहेत आणि आतून एकदम नरम पड लुसलुशीत असे गुलगुले. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वात अगोदर मी इथे दोन मोठे गुळाचे खडे जे आहेत ते घेतले. छान असे बारीक कापून घ्यायचे ते, किंवा तुम्ही डायरेक्ट यामध्ये पाणी घालून भिजतही घालू शकता, पण पा कापून जर घेतले ना पटकन जे आहे त्याचं पाणी होतं. तुम्हाला जर लवकर गुलगुले बनवायचे असेल तर. तर मी इथे एक गुळाचा खडा जो आहे तो कापून घेतला व ते गूळ जो आहे तो अगदी नरम होता म्हणून मी हातानेच तो हे करून घेतला, कुस्करून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन वाट्याभर इतकं पाणी घालायचं आहे छोट्या. पाणी घालून झाल्यानंतर गूळ आणि पाणी जे आहे ते एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ जो आहे तो पाण्यामध्ये वितळला गेला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अगदी पाणी जे आहे ते सुद्धा चेंज झाले. छान असा गूळ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक दुसरं भांडं ठेवायचं व त्यामध्ये गुळाचं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं, कारण की त्यामध्ये भरपूर सारी घाण वगैरे असते, म्हणून गाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून मी गुळाचं पाणी जे आहे ते गाळून घेतलंय. आता या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचं आहे. अगदी एकखट्टी नाही घालायचं, एकखट्टी जर घातलं ना तर घट्टही होऊ शकतं, मग नंतर परत नवीन गुळाचं पाणी बनवावं लागेल. म्हणून मी थोडं थोडं करून यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे ते घालते. आणि एकखट्टी घातलं ना गिठोळ्या पण व्हायची शक्यता असते. तर मला अजून गरज वाटत होती तर मी परत एकदा जितकं सुरुवातीला एक चमचाभर घेतलं होतं परत मी तितकंच चमचाभर पाणी गव्हाचं पीठ जे आहे ते टाकलंय. एकदा हाताने मी भजे सोडून बघितले पण जमले नाही, परत मी अजून थोडंसं टाकलं व छान असं परत एकदा मिक्स करून घेतलं. तर हाताने मी शेवटी भजे जे आहे ते सोडून बघते, म्हणजेच गुलगुले, तर छान सोडले जाते आहे. आता हे पीठ आपल्याला होईल तितक्या वेळ भिजत घालून ठेवायचं आहे. जर तुम्हाला लगेचच बनवायचे असेल तर लगेचही बनवू शकता, पण मग जास्त वेळ जर भिजले ना पण गुलगुले अगदी छान आणि सॉफ्ट होतात. तर मी ते पंधरा ते वीस मिनटं जे आहे ते पीठ भिजत ठेवलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली व त्यामध्ये तेल टाकलं तळण्यासाठी. छान असं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण पीठ चेक करू. पीठ जे आहे ते छान असं भिजल्या गेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अगदी एक चिमूटभर मीठ टाकायचं आणि एक चिमूटभर आपल्या खाण्याचा जो रेग्युलर सोडा असतो तो टाकायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पीठसुद्धा भिजल्या गेलं आहे. मी इथं व्हिस्करच्या मदतीने मिक्स करून घेते.
आता गुलगुले कसे काढायचे ते मी सांगते. हाताला थोडंसं पाणी लावायचं व जे गुलगुल्याचं पीठ आहे ते हातावर घ्यायचं, म्हणजे कसं पीठ जे आहे ते हाताला चिटकत नाही. तर एक एक करून मी सगळे तेल तापल्यानंतर मी सगळे गुलगुले जे आहे ते यामध्ये सोडते छान असे. गॅस आपल्याला जास्त फुल पण नाही ठेवायचा, नाही तर काय होतं वरतून लाल होतात आणि आतून कच्चेच राहतात. तर मीडियम गॅसवरती छान असे गुलगुले जे आहे ते आपल्याला तळून घ्यायचे. सतत हलवत राहायचं आहे झाऱ्याच्या मदतीने. तुम्ही बघू शकता छान असे तळून जे आहे ते गुलगुले वर येत आहे. जर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर याच पद्धतीने मी सगळे गुलगुले जे आहे ते तळून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान असे गुलगुले जे आहे ते फुगल्या गेले, गोल गोल गुलगुले झाले व मस्त असा रंगसुद्धा आलाय. आता हे गुलगुले आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ आणि लगेचच दुसरा दुसरे बॅच जे आहे ती तळून घेऊ.
इथं आपले गुलगुले छान असे तयार आहे, गुबगुबीत फुगलेले टुमटुमीत असे मस्त असे आपले गुलगुले जे आहेत ते तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला बेल आयकॉन दाबायला अजिबातही विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज कमेंट करा की कसा वाटला व्हिडिओ. बाय.